वळूयात पुढच्या बातमीकडे. संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांची प्रचंड असंवेदनशीलता समोर आली आहे. कन्नडच्या उपोषणकर्त्याला घरी बोलावून त्यांनी फळाचा रस पाजलाय. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी संदीप सेठींनी 9 दिवसांपासून उपोषण केलेलं होतं. पालकमंत्री संजय शिरसाटांनी उपोषणकर्त्याला घरी बोलावलं आणि त्यानंतर त्याचं उपोषण सोडलेलं आहे. पालकमंत्री संजय शिरसाटांना कन्नडपर्यंत जायला वेळ नव्हता आणि त्यामुळे त्यांनी उपोषणकर्त्यालाच घरी बोलावलेलं आहे.
जातो ना तो लाभार्थी भलतीच निघायला लागले. म्हणून काय आलं,
या संदर्भात पालकमंत्री संजय शिरसाट यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
थेट शेतकऱ्यांनाच आपल्याकडे आणलं,
आणि इथं येऊन उपोषण सोडलं.
सोडलं.
कन्नडच्या एका शेतकऱ्याने गेले 9 दिवस उपोषणाला बसलेला होता. त्या ठिकाणी आमचे तहसीलदार असेल, SDM असेल, कलेक्टर असेल, इव्हन दो मी सुद्धा त्यांच्याशी बोललो होतो. त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्या सरकारशी निगडीत असल्यामुळं त्यांनी उपोषण सोडावं अशी विनंती आम्ही वारंवार त्यांना केलेली आहे. शेवटच्या दिवशी जेव्हा उपोषण सोडायचं होतं त्या दिवशी त्यांनी स्वतः विनंती केली आमच्या तहसीलदारांना की मला उपोषण पालकमंत्र्याच्या हस्ते सोडायचं आहे आणि मला संभाजीनगरला जायचं आहे. म्हणून त्यांनी केलेल्या मागणीनुसार तहसीलदारांनी त्यांना सन्मानाने माझ्याकडे बोलवलं आणि आम्ही बसून जवळपास अर्धा पाऊण तास चर्चा केली. नंतर त्यांनी उपोषण सोडलं. मुळामध्ये त्याचे वडील हे पूर्वी श्रेणीचे आमचे कार्यकर्ते होते, म्हणून त्याचं माझ्याशी असलेलं एक वैयक्तिक टच म्हणा किंवा काय या भावनेतून तो आला होता. त्याच्यामध्ये कोणताही अहमपणा किंवा वेळ नाही असा कोणताही घटना नव्हती.
पण असं की तो शेतकरी पण बोलताना असं म्हणाला, जी त्यांनी बाईट दिली आहे की आम्हाला बोलवण्यात आलं आणि आम्ही तिकडे गेलो.
हो, त्यांना मग बोलवण्यात आलं ना, त्यांनी इच्छा प्रदर्शित केली म्हणून त्यांना बोलवण्यात आलं आणि त्यांच्यासाठी मुद्दा मी एक तास त्यांच्याशी चर्चा सुद्धा केली.
असं पण एवढा संवेदनशील विषय आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीत नुकसान झालं आहे, आपल्याला इथून कन्नडला जावं असं का नाही वाटलं?
नाही जावं असं नाही वाटलं, प्रश्न येत नाही. मी कन्नडला 2-3 चक्रा मारलेल्या आहेत, मी स्वतः अनेक भागामध्ये गेलेलो आहे, म्हणून त्याचा असा वेगळा अर्थ घेण्याचं काहीच कारण नाही. त्यांचा फक्त आग्रह असा होता की पालकमंत्र्यांची माझी भेट झाली पाहिजे. मग भेट झाली पाहिजे तर मी त्या दिवशी दुपारी मुंबईहून आलो 6 वाजता आणि त्यांना 8:30 वाजता भेटायला बोलवलं. म्हणून त्याच्यामध्ये इतर काही घेण्यासारखं काही नाही.
असं आहे की आपण आपल्याला असं का नाही वाटलं की शेतकरी उपोषणाला 9 दिवस उपाशी आहे तर आपण त्याच्याकडे गेलं पाहिजे?
वाटलं नाही, ते स्वतः त्यांनी मागणी केली आणि ते स्वतः यायला तयार झाले म्हणून ते इथं आले.
ठीक.
बच्चू कडू हे असं म्हणाले की शेतकऱ्यांनी स्वतःचं जीवन संपवण्यापेक्षा, स्वतःला संपवण्यापेक्षा एका आमदाराला कापा.
मग हे काम बच्चू कडूंनी करावं ना. शेतकऱ्याला आणखी तुम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे का? स्वतः करा.
एखाद्याबद्दलचा स्टेटमेंट देत असताना कमीत कमी ह्याची भान तर ठेवा की आपण काय बोलतोय. शेतकरी त्याच्या अडचणीत, त्याला खून करायला लावणार का? आता पद्धत असते का काही सरकारच्या?